मग पुढचे चार वर्ष adagale गुरुजींच्या हाताखाली खूप खूप काही शिकायला भेटलं. ती जिद्द जी निर्माण आहे, जी आज माझ्यामध्ये आहे, जेवढे वर्ष मी जिथे जिथे नंबर मिळवला आहे, त्याचं एकच कारण आहे की जी जिद्द आहे ती गोष्ट मिळवण्याची. ती गोष्ट ती adagale गुरुजींमुळे शक्य आहे आज. का तर मला अजूनही आठवतं, आम्ही सकाळी सातला शाळेत जायचो, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बापू मला परत घ्यायला यायचे की अजून का आला नाही घरी. तर जे adagale गुरुजींनी बी बोलण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला जी गोष्ट हवी आहे त्याच्यासाठी तुम्हाला लढायचं आहे. म्हणजे समाज आहे, आई वडील तुम्हाला सपोर्ट करतील, बट तुमची जिद्द नसेल तर सगळं काही व्यर्थ आहे. तर ती जिद्द adagale गुरुजींनी निर्माण केली आणि मग हा चौथीमध्ये त्याचाच पहिला रिझल्ट की मला स्कॉलरशिपला चांगले मार्क पडले आणि स्कॉलरशिपला बसलो मी. लाईक आपल्या गावातून ऑलमोस्ट तिघंजण सिलेक्ट झालो आम्ही, त्यात मीही एक होतो. मग त्यानंतर गावात गेलो आपल्या आणि नवोदयची परीक्षा दिली. त्याचं फाउंडेशन सगळं स्कॉलरशिपचंच होतं. नवोदयमध्ये लागलो. पुढचे तीन वर्ष नवोदयमध्ये चांगला अभ्यास केला, चांगलं मार्क पडवले. मग I got to selected, राजस्थानला निवड झाली. बट त्यावेळेस असं होतं की नाही, एकटा आहे, जायचं नाही वगैरे वगैरे. जे काही झालं, मी गावात परत आलो. गावातली संस्कृती परत भेटली मला. मी परत दोन वर्ष आपल्या गावात काढले. खूप चांगले शिक्षक वगैरे भेटले दहा नववी दहावीलाही. आणि मस्त बोर्डामध्ये नाईंटी सिक्स म्हणजे शहाण्णव पर्सेंट पडले. तो एक चांगला रेकॉर्ड ब्रेक झाला आपल्या शाळेचा. आता त्यानंतर बऱ्याच जणांनी रेकॉर्ड ब्रेक केलेत. सो खूप चांगली गोष्ट आहे की बरेच जण त्या वाटेवर आहेत. त्याच्यानंतर मी दोन वर्ष सोलापूरला होतो. मोस्टली जेईसाठी प्रिपरेशन केलं मी, जे की इंजिनिअरिंगची एक परीक्षा असते. आणि जेईमध्ये चांगले मार्क पडले. माझा काश्मीरला नंबर लागला होता, बट खूप दूर आहे वगैरे वगैरे, बट नाही. मग सी ई टीमध्ये मला चांगले मार्क होते, काइंड ऑफ जिल्ह्यात पहिल्या क्रमांकावर होतो मी, नव्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी होते. तर सी ओ ई पीला फर्स्ट हँड ॲडमिशन भेटून गेलं, चांगली ब्रांच भेटली वगैरे. चार वर्ष खूप चांगला अभ्यास केला, जिद्दीनं अभ्यास केला, गोल्ड मेडलही भेटलं, प्लस चांगल्या कंपनीत जॉब भेटली, जे की माझ्या आवडीची होती. लाईक याच्यात एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की ज्या वाटेवरही मी चाललो आजपर्यंत, माझ्या आईवडिलांचा मला सपोर्ट आहे की त्यांनी मला कधी फोर्स नाही केलं की किंवा तुला मेडिकल करायचं आहे किंवा तुला इंजिनिअरिंगमध्ये, काही जणांचं असतं ना की सिव्हिल करायचं आहे, तुला कन्स्ट्रक्शनमध्ये जायचं आहे, खूप पैसा मिळतो वगैरे. बट त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद मम्मी पप्पाचं की आजपर्यंत मला कधी फोर्स नाही केलं. मला कायम आहे की तू जिथं जातोय ते तुझ्यावर विश्वास आहे मला की तू बरोबर करतोय. आणि त्याच्यामुळं आज मला जे फील्ड पाहिजे, मला जे हवं आहे त्या क्षेत्रात आहे मी आज. आणि त्या माझी आवड असल्यामुळं मी उच्चांक मिळवतोय त्यात. त्याचाच एक परिणाम आहे की माझा यू एसलाही नंबर लागला. तिथली ट्रिपही चांगली राहिली. लाईक बाहेरच्या देशात गेल्यानंतर समजतं की म्हणजे आपण कुठे आहोत, ते देश एवढा का पुढं चालतात, संस्कृतीचा फरक काय, आपली संस्कृती खूप चांगली आहे त्या मानानं. लाईक भले त्यांच्याकडे पैसा आहे, खूप पुढे आहेत, बट तिथं संस्कृती खूप पाठीमागे आहे. लाईक म्हणजे आपण जसे आता एवढे जण बसतोय, तिथं एवढे लोक गोळा करणं म्हणजे खूप मोठं काम आहे. <laughs> आपल्या तिथं बस एका फोनवरती माणसं येऊन जातात, जी माणुसकी आहे ते खूप चांगली गोष्ट आहे आपल्या देशाची, ते जाणवलं. आणि बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या जे की आता आपल्या देशात येऊन मी लागू करेन आणि बेटर म्हणजे आपला आम्ही जे कंपनीत काम करतो ते बेटर होऊन जाईल, त्याच्यामुळं अल्टिमेट आपल्या देशाचा फायदा होणार आहे. तर हा गुरुजींनी जे जिद्द निर्माण केली ते आजवरही आहे. आणि गुरुजी ज्यावेळेसही फोन करतात त्यावेळेस हीच गोष्ट म्हणतात की हा म्हणजे तू तुला वाट दाखवली की तू चालतो. मलाही असे म्हणजे बरेच दुसरे मेंटरही म्हणले, लाईक नवोदयचेही मेंटर होते, म्हणजे की म्हणजे मला असा उपदेश उपदेश केला की त्यांनी लाईक हिरा जरी का कोळशाच्या खाणीत टाकला तरी तो चमकणारच, फक्त चमकवण्याची ताकद पाहिजे. तर हा म्हणजे तेच आहे, तुम्हाला वाट दिसली तर तुम्हाला ते चालणं, जिद्दीनं जाणं, पुढं बरोबर दिशेनं राहणं, ते करावं लागेल तरच हा पुढचा उच्चांक मिळतो. आणि ते माझ्या बाबतीत झालं आणि मला चांगले गुरु भेटले, सहकार्य भेटलं, आईवडील, चुलते, आपला रानमाळा, शाळेतही होतो त्यावेळेसही खूप सहकार्य होतं, गावातही खूप सहकार्य होतं आणि जी एकजुटता आपली आहे ती खूप चांगली आहे. तर सगळ्यासाठी धन्यवाद आणि असेच आशीर्वाद असू द्या, मी अजून पुढे जाईल.